Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अभिनंदन. खरं म्हणजे ही लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी आपण लोकशाही म्हणजे काय म्हणतो, लोकांनी लोकांसाठी चालवणारं राज्य म्हणजे लोकशाही, हे राज्यघटनेला अभिप्रेत आहे. आणि हे लोकशाही अबाधित कशी राहील, समाजहित कसं साधलं जाईल, यापोटी पत्रकार नावाचा जो गृहस्थ म्हणू किंवा प्राणी म्हणू किंवा इसम म्हणू, तर हे एक ध्येयवेडे लोक असतात की समाजामध्ये चांगलं काय वाईट काय हे कसं टिपायचं. जसं आपण म्हणतो घार फिरे आकाशी लक्ष तिचं पिलापाशी, तसं पत्रकार बंधूचं लक्ष हे समाजहित कसं अबाधित राहील यासाठी ते सर्वस्वी पणाला लावतात. आणि एक ध्येयवेडे म्हटलं की त्यांना विचार जर केला तर त्या पद्धतीमध्ये खूप काही मोबदला नसतो, परंतु मोबदल्याची किंमत झिरो असते. जेव्हा ध्येयवेडा माणूस असतो, हे मी असं म्हणेन की पत्रकार बंधू हे आमचे ध्येयवेडे आहेत. ध्येयवेडे म्हणजे काय, लोकशाही कशी अबाधित राहील याच्यासाठी. तर याच्यासाठी समाजात समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून चांगलं वाईट हे चांगल्यांचं कौतुक केलं पाहिजे आणि वाईट गोष्टी असतील तर त्या समाजासमोर कशा येतील याच्यासाठी हा आमचे पत्रकार बंधू अविरत सदैव काम करत असतात. त्यामुळे पोलीस स्टेशनच्या वतीने खरंच आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आज पत्रकार दिनाच्या माध्यमातून खरं म्हणजे त्यांचं नेहमीच पत्रकार पत्रकारांचं स्वागतच असतं, परंतु कुठल्याही गोष्टीला एक दिवस ठरवलेला असतो. पत्रकार दिन काल जरी होता तरी काल बरेचसे का कार्यक्रमाची रेलचल चालू होती, आजही आहे. म्हणून त्यात आम्ही सुद्धा वेगळं राहू नये म्हणून एक त्यांचं एक पुष्पगुच्छ, गुलाबाचं पुष्पगुच्छ देऊन गुलाबाच्या फुलाला जे महत्त्व आहे समाजामध्ये, तर या माध्यमातून लेखणीतून आपण काम करावं म्हणून हा आम्ही एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्येच आमचा दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिन पण असतो, परंतु पोलीस स्थापनेच्या दिवशी आपल्या जिल्ह्यामध्ये कोरेगाव भीमाचं मोठा लॉ अँड ऑर्डरचा महत्त्वाचा इश्यू आहे. पोलीस विभागाचं हे सार्वजनिक शांतता भंग होऊन कायदा व सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये हे पहिलं वाक काम आहे आणि ते केलं पाहिजे आणि ते पोलिसांनी केलं तरच समाज हित साधलं जाईल असं मला वाटतं. या माध्यमातून आपल्या इंदापूर शहरामध्ये आमच्या महिला भगिनी अनिता खरात मॅडम यांचं कधीही सामाजिक काम असतं आणि सामाजिक कामामध्ये त्या सर्व घटकांना कसं सामावून घ्यायचं याच्यासाठी त्यांच्या कंटिन्यू कामामध्ये व्यस्त असतात. तर त्यांनी सुद्धा आज पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशनच्याच प्रिमायसेसमध्ये तसं पाहिलं तर पोलीस हा घटक सुखादुखात पाहिजे, पण हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु दुर्लक्षित घटक आहे. परंतु मी त्या अन्यताईंचं पाहतो की त्या पोलीस स्टेशनला सामावून हा घटक आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. ह्या आपण नुसतं पुस्तकात नसून ते कृतीतून केलं पाहिजे, ह्या माध्यमातून त्या करतात. त्यांनी एक लेखणीच्या माध्यमातून एक वह्या आणि पेन पण देत आहेत की खरं म्हणजे साहित्यिक आणि हे खूप महत्त्वाचा विषय असतो. तर या वहीमध्ये चांगलं लिहिल्या जावं आणि चांगलं समाजहिताचं काम व्हावं आणि तेही या लेखणीच्या माध्यमातून हा त्या एक मंत्र देत असतात, त्या पण आपल्यासोबत आहेत. तर आज आपण खरं म्हणजे पोलीस स्थापना दिन आणि पत्रकार दिन या माध्यमातून एक छोटासा या ठिकाणी कार्यक्रम आपण घेत आहोत. मी परत एकदा सांगेन की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकारांना म्हटलेला आहे. मग समाजातला प्रत्येक घटक असेल, मी तर असं म्हणेन की लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या दोन्ही नाणं खणखणीत असेल तरच लोकशाही अबाधित राहील आणि दोघांचेही गुण दोष प्रकाशित करायचं काम पत्रकार बंधू करतात, यापुढे पण ते करतील मी अशा अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे करत असताना समाजात काही चुका होणार आहे, कारण जो काम करतो त्याच्यात दोष आणि गुण दोन्ही बाजू आहेत. सांगायचं तात्पर्य, दोष असतील तर ते दोष ताबडतोब चांगल्या गुणामध्ये कसं त्याचं फायदा होईल या माध्यमातून आपण काम करतात तसंच केलं पाहिजे, जेणेकरून प्रशासन पण चांगलं काम करेल आणि सगळ्यांचं व्यवस्थित हित साधेल असं मला अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या पोलिसांच्या वतीने तुम्हाला एक पुष्पगुच्छ देऊन मी आपलं स्वागत करतो आणि गुलाबाच्या फुलासारखं आपण आपली कीर्ती सदैव पत्रकाराच्या माध्यमातून तेवत राहो अशी इच्छा प्रकट करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.